फळझाडांची लागवड चालू असताना आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की खड्ड्यामध्ये कीटकनाशक टाकलं जातं. तर कीटकनाशक का टाकलं जातं याच्या मागचं महत्वाचं कारण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात आधी बघून घ्या की इकडे माझ्या मागे इकडे आंब्याची लागवड चालू आहे आणि अं, लागवड चालू असताना इकडे ज्यावेळेस आपण अं, खड्डे करत होतो तर खड्डे करत असताना त्याच्यामध्ये आपल्याला अशी अं, आळी निघून आलेली आहे. आता ही आळी बघा तुम्ही सर्वात आधी, तर ही हुमणी नावाची आळी आहे. ज्यावेळेस आपण अं, खड्डे करतो त्यावेळेस खड्ड्यामध्ये आपल्याला ही आळी अं, दिसून आलेली आहे. तर ही आळी काय करते, तर ज्यावेळेस आपण झाडं लावतो तर या आळीचं कामच आहे की अं, जमिनीमधून समजा जे झाडाचे मुळं वगैरे आहेत, अं, ते खाऊन टाकायचे आणि आपलं झाडाचं नुकसान करायचं. तर अं, कीटकनाशक टाकणं यासाठीच महत्वाचं आहे की अं, आपण खड्डे केल्यानंतर जमिनीमध्ये जे हानिकारक कीटक असतात त्याच्यामध्ये हुमणी आ- आळी असू द्या, वाळवी असू द्या किंवा मुंग्या असू द्या किंवा अजून काही अं, हानिकारक कीटक असतील, ती सर्व कीटक जी आहे ते मरून गेली पाहिजे आणि आपली जी लहान झाड आहेत त्यांना इजा नाही झाली पाहिजे. तर अं, कु- कीटकनाशक टाकण्यासाठी कोणतं कीटकनाशक वापरलं पाहिजे, तर तिथं आपण अं, दोन तीन प्रकारचे कीटकनाशक आहेत, ज्याच्यामध्ये क्लोरोपायरिफॉस असेल जे दहा टक्क्यामध्ये येतं, त्याचबरोबर फोरेट असतं जे की मार्केटमध्ये थिमेट थायमेट नावाने आपण उपलब्ध असतं, ते देखील आपण तिथं वापरू शकतो. एक थोडंसं वीस ग्रामच्या आसपास आपण ते प्रत्येक खड्ड्यामध्ये टाकलं पाहिजे. अं, त्यामुळे काय होतं की असे हानिकारक जे कीटक आहेत त्यांचा तिथून नायनाट होतो.